Anytime, every time. Blue sky, sunshine, outside on my mind. Outside on my mind.
Ichalkaranji येथील औद्योगिक वसाहतीत अत्याधुनिक यंत्रमाग कारखान्यामध्ये शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीत सुमारे दहा ते बारा लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. महानगरपालिका अग्निशमन दलाच्या दोन बंबांनी ही आग आटोक्यात आणली. याबाबत मिळालेली माहिती अशी, इचलकरंजी येथील औद्योगिक वसाहतीमधील रात्र महाविद्यालय परिसरात विनायक निकम यांचा अत्याधुनिक यंत्रमाग कारखाना आहे. या कारखान्यात शुक्रवारी सकाळी शॉर्ट सर्किटने आग लागली. या घटनेची माहिती तातडीने कामगारांनी अग्निशमन दलाशी संपर्क साधत दिली. वेस्टेज कापूस व सुताची बाचकी असल्याने आगीने बघता बघता रौद्ररूप धारण केले. घटनास्थळी दाखल महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या दोन बंबांनी पाण्याचा मारा करत आग आटोक्यात आणली. या घटनेत सुताची बाचकी, स्पेअर पार्ट आणि वेस्टेज कापूस यासह अन्य साहित्य जळाल्याने सुमारे बारा लाखाचे नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज आहे.